तर आपले स्वामी काय सांगतात की तुम्ही फक्त कष्ट करा, मेहनत करा, तुमच्या कष्टांना यश मी देईन, पण असं म्हणू नका की मी काहीच करणार नाही आणि सर्व तुम्हीच करा. तर स्वामी नेहमी आपण कष्टाच्या सोबत आपण ज्यावेळेस कष्ट करू, मेहनत करू, जिद्दीने काम करू ना, त्याच वेळेस स्वामी आपल्यांना साथ देतील आणि स्वामी आपल्यांना कधीच सोडणार नाही. त्यामुळे नेहमी स्वामी सेवेत राहा, स्वामींची सेवा करा. तर चला हे बघा, आता तुम्हाला दाखवते मी काय काम केलंय, किती कटिंग केले ब्लाऊज आणि किती साड्या फॉल करायचे आहे मला. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आता इथं आहे ना ब्लाऊज मापाला आहे, प्रिन्स कटचं ब्लाऊज शिवायचं आहे. तर ह्या ब्लाऊजचं सगळ्यात पहिले मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगते की मी फक्त कमर घेर मोजते ब्लाऊजचं आणि त्यावरूनच पॅटर्न कळतं लगेच किती टाकायचं काय टाकायचं. तर ह्या ब्लाऊजचं कमर घेर भरतं आहे 28.5, तर मी याला 32चं पॅटर्न टाकते, प्रिन्स कटचं ब्लाऊज आहे. आणि उंची 14 टाकायची आहे, 13 उंची ब्लाऊजची आणि बाही पण 3.5ची आहे तर 4.5 टाकायची आहे. आपण कुठलाही काही पॅटर्न टाकताना बाही जर 3.5ची तर 4.5 टाकायची आणि उंची पण 13 तयार असेल तर आपण 14 टाकायची, म्हणजे 1 इंच जास्त टाकायची. आपलं शिवून आणि फिटिंग करून ब्लाऊज बरोबर 13 13.5 इंच उंचीपर्यंत ब्लाऊज बरोबर येतं. आणि इथं आता मी मार्जिन टाकते मी 10.5 आणि शोल्डर टाकलं आहे 5 आणि खाली मुंडा घेतला आहे 6, याचा बॉक्स बनवून घेतला आहे. तुम्ही असं पण टाकू शकता किंवा डायरेक्टली पाठीचा भाग जरी असेल तुमच्याकडे पॅटर्न काढलेला तो पण टाकू शकता. पण मी पहिल्यापासून असंच टाकते, फक्त साईड पीस कटोरी टाकते. आता हा प्रिन्स कटचं माझ्याकडे पॅटर्न होतं, मग हे टाकते मी आता. ब्लाऊज कापताना आखताना पूर्ण परफेक्टली आखून घेतलं की खडूच्या बाजूच्या साईडने बाहेरच्या साईडने कातर लावायची आणि मगच ब्लाऊज कटिंग करायचं. आपण कधी कधी काय करतो, मग खडूनी आखून घेतलं का आतमधून कातर टाकतो, तर आतमधून कधीच कट नाही करायचं, खडूच्या बाहेरच्या साईडने आपण कट करायचं, म्हणजे आपलं फिटिंग करण्यात टिपा मारण्यात ते मार्जिनमध्ये निघून जातं आणि आपलं ब्लाऊज एकदम परफेक्ट येतं. आणि प्रिन्स कट ब्लाऊज शिवायला अगदी सोपं आहे, काहीच अवघड नाही आहे. आपण पॅटर्न पण टाकणार आहे मी आता रोज एक एक 28 पासून तर 40 छातीपर्यंतचे प्रत्येक ब्लाऊजचे पॅटर्न टाकणार आहे मी, प्रत्येक मापाचं टाकणार आहे. तुम्ही नक्की ते व्हिडिओ बघा. उद्या परवापासून रोज ते 2-3 व्हिडिओ टाकायचे मला, कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट आलेल्या होत्या की प्रिन्स कट छातीचं 28 ते 40 छातीपर्यंतचं पॅटर्न टाका. आणि आपल्या ज्या क्लास केलेल्या मुली आहे ना त्यांच्या पण काही विसर पडला आहे त्यांना, पण त्यांचे पण मला मेसेज आले की ताई मावशी प्रिन्स कटचं पॅटर्न टाका पूर्ण.
तर ते पण टाकायचे आता, तर ते पण तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. इतकं छान आणि परफेक्ट आणि अगदी सोप्या भाषेमध्ये समजेल असं तुम्हाला पॅटर्न तयार करून देणार आहे. आणि तुम्हाला इकडून तिकडून पॅटर्न घेतल्यापेक्षा तुम्ही ज्यावेळेस स्वतः पॅटर्न तयार कराल, स्वतः मापं टाकाल ना, त्यावेळेस तुमच्या अजून जास्त लक्षात येईल. ज्यावेळेस आपण स्वतः करतो ना त्यावेळेस जास्त कमी जास्त चुका काही झाल्या तरी आपल्याला पटकन लक्षात येतात. तर इथं मी पाठीच्या भागाला आकार देऊन घेतला आहे, गळा टाकला आहे 10.5चा. तर गळा कापताना पण शोल्डरपासून डायरेक्ट वरून कातरणे लावायची, वरून खाली 4 किंवा 3.5 इंच सोडून द्यायचं आणि मगच गळ्याला खाली आकार द्यायचा. मग बघा आकार कसा येतो, खूप सुंदर आकार येतो आणि तुमचं शोल्डर पण उतरणार नाही. आपल्याकडनं काय चूक होते का आपण आहे ना शोल्डर टाकताना, गळा टाकताना आहे ना आपण पहिले पूर्ण वरून शोल्डरपासूनच कातर लावतो, मग त्यामुळे आपल्याला गळा उतरायला प्रॉब्लेम येतो. गळा कधी पण 3.5 ते 4 इंच सोडून मगच गळा कट करायचा कुठल्याही ब्लाऊजचा. तर हे ब्लाऊजला पण पूर्ण वर्क आहे, खड्यांची स्टोन आहे पूर्ण बाहीला. तर हे पण कुठल्याही साडीचं आहे ना बाही बसतच नाही, त्यामध्ये आपल्याला साईडने जॉईन द्यायला लागते. मग आता याला पण आहे ना मी कट करून घेणार आहे बाहीच्या मापामध्ये आणि नंतर मग कट करून घेणार आहे मी. इथं साईडला दोन्ही एक पूर्ण बसते आणि एका बाजूला अर्ध म्हणजे भरपूर कमी येतं आहे, मग ते फिटिंगमध्ये दाबलं जातं सेंटर करून आणि त्याची बाही बनवून घेणार आहे मी आता. आणि जॉईंट दिला ना आपण जर तसंच बिना जॉईंट द्यायचं जर ब्लाऊज शिवलं तर आपल्याला मुंड्यामध्ये ब्लाऊज व्यवस्थित बसणार नाही. त्यामुळे बाहीचं आहे ना या ज्या अशा डिझाईनमध्ये स्टोनमध्ये जर बाही जर आली तर आपण पहिले जॉईंट देऊन घ्यायचा, म्हणजे एकदम मोकळी आणि परफेक्ट बाही बसते आणि कुठं फिटिंग येणार नाही, कुठं खेचल्या जाणार नाही, कुठं ओढल्या पण जाणार नाही. आपल्याला जशी पाहिजे तशी आपण फिटिंग करून घेऊ शकतो. आणि ब्लाऊज कटिंग करताना पहिले सर्व पॅटर्न टाकून घ्यायचं जे कटिंग केलेलं अस्तर असतं, कारण काय होतं कधी कधी कमी जास्त होऊ शकतं किंवा जागा कमी पडू शकते, काही काही पीस खूप छोटे असतात, मग त्यामुळे पूर्ण पीस टाकून घ्यायचा. पूर्ण पीस टाकल्यानंतर मग आपण सर्व पॅटर्न टाकायचं आणि किती बसतं काय बसतं आणि किती मोठा पीस असला तरी पीस असं व्यवस्थित ॲडजस्ट करूनच कापायचा, कारण कधी कशालाही कुठलाही कपडा यूज होऊ शकतो आणि कशाला लागतो, मग त्यामुळे ब्लाऊज कापताना व्यवस्थित कपडा कटिंग करायचा. हा पूर्ण सिल्क ब्लाऊज आहे, सिल्क पॅटर्न आहे ह्या ब्लाऊज पीसचा. शिवायला असा सरकतोय थोडा, कटिंग करायला पण असं सरकतोय तो थोडा.
आता एवढा कपडा उरला आहे आपला इथला. आता हे बोटनेक ब्लाऊज टाकते मी, ते झालं आहे आपलं कटिंग करून. तर बोटनेक ब्लाऊजला मी शोल्डर उंची टाकली, पूर्ण 14.5 उंची टाकली आहे. त्यानंतर फोर टक्स टाकायचं आहे ना हे ब्लाऊज, मग फोर टक्समध्ये उंची 14.5 टाकली की म्हणजे तयार उंची आपली 14 येईल. आणि शोल्डर टाकलं आहे 6.5. या ब्लाऊजचा कमर घेर आहे 26.5. इथं खाली पण शोल्डर टाकून 2.5चा गळ्याचा आकार दिला आहे आणि त्यानंतर पुढच्या गळ्याचा आकार घेतला आहे 5. शोल्डर कुठल्याही ब्लाऊजला आहे ना, प्रिन्स कटच्या ब्लाऊजला, बोटनेकच्या ब्लाऊजला शोल्डर खूप महत्त्वाचं आहे. आपण ज्या मापानुसार शोल्डर टाकलं ना त्याच मापानुसार कटिंग केलं पाहिजे. आता हे बोटनेकचं आहे तर मी 6.5 शोल्डर घेतलं आहे आणि हे बॅक पार्ट आहे. आता हा 6.5चा शोल्डर घेऊन 2.5चा हा गळा टाकला आहे मी 6चा. पाठीमागून थोडा गळा तिला खाली पाहिजे होता म्हणून मी खाली घेते. आपण 4 घेऊ शकतो, 5 घेऊ शकतो किंवा 6 पण घेऊ शकतो. मी 6 टाकला आहे म्हणजे तयार करून तो 5 येईल. आणि खाली 1 इंच खाली सोडून आकार द्यायचा आहे आपल्याला. आपण इथं कुठलाही आकार देऊ शकतो आपल्याला जसा पाहिजे तसा. आता या कस्टमरनी मला गळा पाठवलेला होता म्हणून असा आकार द्यायचा आहे आणि तसा शिवून पाहिजे तिला. मग मी ते गळ्यापासून खाली 1 इंच सोडून असा गळ्याला शेप देऊन घेतला आहे. तुम्हाला कटिंग करून दाखवते कसा आकार येतोय. बोटनेक ब्लाऊज शिवायला पण एकदम सोपं आहे. ज्यांना आवडत असेल त्यांनी नक्की शिवा पॅटर्न बघून. हे बघा आकार किती छान आला आहे. शिवल्यानंतर तुम्हाला अजून दाखवेल मी ब्लाऊज कसं येतं. हा आकार आला आहे आणि याला बॅक हुक येतील. इथं खाली हुक पण टाकायचे त्याला, बंद हुक, आणि पुढच्या फ्रंटला पण हुक टाकायचे तिला. आपण ज्यावेळेस फोर टक्स ब्लाऊज टाकतो ना तर त्यावेळेस पण आहे ना टक्स व जसं प्रिन्स कटचं आहे बोटनेकचं टाकतो ना तसंच फोर टक्सचं पण तसेच टक्स वगैरे घेऊन टाकायचं आणि आपल्याला जसं पाहिजे तसा गळ्याला आकार द्यायचा. हे तिघं पण ब्लाऊज आहे ना अर्जंट द्यायचे मला उद्या सकाळीच.
आता इथं पण टक्स टाकताना आहे ना पहिले आडवा टक्स घेतला आहे मी, 3.5 अंतर मोजून घेतलं आहे आणि वरती पण 3 इंच घेतलं आहे. 3 इंच आणि 2.5 इंच असं मोजून वरती उभा टक्स घेतला आहे. दोनच टक्स मोजायचे असतात या 4 टक्समध्ये, आडवा आणि हा उभा, आणि दोन्ही साईडचे हे जे तिरपे टक्स असतात ना ते अंदाजे टाकायचे, म्हणजे चारही टक्समध्ये 1 ते सव्वा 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 इंच अंतर राहिलं पाहिजे अशा पद्धतीने ते दोन्ही टक्स टाकायचे. हे पण झालंय आता कटिंग करून झालंय. याची स्लीव्ज आहे, पफ स्लीव्ज आहे. पफ स्लीव्ज बरेच व्हिडिओमध्ये दाखवली मी, प्रत्येक काही बऱ्याचशा ब्लाउजांची शिवली मी. तर पफ स्लीव्ज आपल्या साध्या स्लीव्जसारखं टाकायचं, आपलं जे पॅटर्न आहे ना ते टाकायचं आणि त्यानंतर वरती 3.5 आपल्या म्हणजे उंचीनुसार किंवा बाईच्या हाताच्या लांबीनुसार पफ टाकायचा आहे. मी आता याचा टाकला आहे 3.5 इंच टाकला आहे वरती उंचवाला आणि आपली खाली रेग्युलरची बाई टाकली आहे आणि आकार देऊन घेतला आहे. एकदम सोपी पद्धत आहे, फक्त चुन्या वगैरे व्यवस्थित सेंटर घेऊन पाडल्या की खूप छान येतं ब्लाऊज. तर यांना तयार वाही होती, यांची 10 होती, तर मी वरती टाकलं आहे 3.5 म्हणजे जवळजवळ 13.5 इंच स्लीव्ज घेतली मी यांची. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीच्या सगळ्या मैत्रिणींची दिवाळी झाली असेल, सगळ्यांनी मस्त धमाल मस्ती केली असेल, खूप एन्जॉय केली असेल. पण आमच्यासारख्या टेलर मैत्रिणींना अजिबात एन्जॉय नाही, कुठलीही काहीही हाऊस नाही, काहीच नाही. फक्त काम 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 करायचं आणि घेतलेले ब्लाऊज कंप्लीट करायचे, टायमिंग ब्लाऊज तयार करायचं, एवढंच चालू होतं. जवळजवळ आम्ही आज, मी तर आज म्हणजे जसं नवरात्रापासून आहे ना, जसे घट उठले ना तेव्हापासून आम्हाला रात्रीचा 12-1 वाजतोय आणि दिवसभर पण कंटिन्यू कस्टमर चालू असतं आणि दिवसभर काम नाही झालं का रात्रीचं जागरण करून आपले ते ब्लाऊज कव्हर करायचे. मी एवढ्या सीझनमध्ये एक पण ब्लाऊज माझं बाहेर पण गेलेलं नाही. फक्त माझं बाहेर काय जायचं की हुक लावायला आणि फॉल लावायला, एकटीनेच ब्लाऊज कटिंग पण करायचे.
एकटीनेच ब्लाऊज शिवायचे आणि परत सगळं सांभाळायचं, कोणत्या कस्टमरचं कधी द्यायचं, कोणत्या कस्टमरचं कसं शिवायचं, हे खूप लक्षात ठेवायला लागतं. आणि ह्या गडबडीमध्ये इतकी धावपळ, खूप खूप धावपळ झाली अक्षरशः, म्हणजे भाऊबीज होऊन गेली तरी मला माहेरी जायला जमलं नाही. सगळे म्हणायचे तू किती दिवस ब्लाऊज शिवणार, किती दिवस, अजून तुला केव्हा वेळ भेटेल, पण काय करणार मग सगळे दरवर्षी असंच होतं, पण या वर्षी जरा जास्तच लेट झाले मी. अजून पण मी भाऊबीजला गेले नव्हते, काल संध्याकाळी गेले आणि आज आले मी सकाळीच. अशी धावपळ होती. आणि हे बघा आता तिकडनं आल्याबरोबर आहे ना इतकी गर्दी दुकानामध्ये, इतक्या कस्टमरनी ब्लाऊज टाकून गेलेले, तर काय सांगू, म्हणजे जेवढे ब्लाऊज मी कमी केलेले होते ना तेवढे पण ब्लाऊज ते टाकून गेलेले. तर हे बघा इतक्या साड्या आहे, आता इतका कंटाळा आला आता आल्याबरोबर हे दोन्ही तिन्ही ब्लाऊज कटिंग केले मी. हे बघा हे कटिंग करून झाले, त्यातलं हे बोट नेक आहे, हे कटोरी ब्लाऊज आहे आणि हे प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तीनच ब्लाऊज कटिंग केलेले आहे. म्हणजे जो कामाचा उत्साह असतो ना तो अजिबात म्हणजे सगळं असं कमी झाल्यासारखं वाटेल. खूप थकवा आला आहे. थकवा म्हणजे अजिबात अशी इच्छाच होत नाही का आता ब्लाऊज शिवावं म्हणून. ब्लाऊज नाही आणि दिवाळीने पूर्ण हाऊसच केली आहे. घरात फराळाचं अजिबात बनवलेलं नाही. सगळं जे पूजेसाठी लागत होतं ते सर्व मी 1-1 किलो विकत आणलं आणि काल थोडा वेळ काढून फक्त डाळीच्या पिठाचे लाडू बनवले, 1 किलोचे लाडू बनवले, ते पण इतके सुंदर आणि मस्त झाले यातले. आणि आता दुकानात हे बघा कामाला बघा अजून कामाला काही कमीच नाही, एवढ्या साऱ्या साड्या, इतक्या साड्या आलेल्या आहेत दुकानामध्ये. हे बघा हे एवढ्या इतक्या साऱ्या साड्या आहे, म्हणजे या जवळजवळ 9 ते 10 साड्या असतील. हे एवढ्या पण साड्या पिको फॉल करायच्या आहे आणि खूप मस्त मस्त साड्यांचे कलर पण आलेले असे बघा. हे पण नवीनच एक पॅटर्न आले, काही तर अजून खोलल्या पण नाही, इतक्या साऱ्या साड्या आहे. पण हे जे अर्जंट होतं ना तर म्हटलं एवढे काढून घेऊ आणि नंतर मग बाकीचं बनवणार आहे मी. पण जे जे अर्जंट होते ना ते ते पटापट आल्याबरोबर बाजूला काढले मी. आणि आता ह्या सर्व साड्या आता उद्या मी फॉल जोडणार, फॉल जोडून आणि एवढे 3 ब्लाऊज कंप्लीट करणार. उद्याचा दिवसभराचं हे कामाचं शेड्यूल आजच आत्ताच नियोजन करून ठेवलं की म्हणजे उद्या दिवसभरात मग कोणाचं शिवायचं काय शिवायचं मग हे बघत बसण्यापेक्षा त्यात वेळ जातो निघून. मग आत्ता संध्याकाळी ठरवून ठेवलं की एवढ्या साड्या पिको फॉल झाल्या पाहिजे आणि ते 3 ब्लाऊज झाले पाहिजे, म्हणजे बस आता जास्त लोड नाही. आणि दिवसभरात 4-5 जरी ब्लाऊज झाले तरी बस झाले असं वाटतंय आता. मी कंप्लीट म्हणजे रात्रीचं आणि दिवसभरात कस्टमरची खूप ये जा राहायची, तर दिवसभरात काम नव्हतं व्हायचं. तर 7 नंतर जर ब्लाऊज शिवायला बसले तर म्हणजे दिवसभरात तर जेवढं काम नव्हतं होत ना तेवढं 7 ते 12, 12:30, 1 वाजेपर्यंत माझे 6, 7, 5, 6 म्हणजे जसे ब्लाऊज असले तसे, काही डिझाईन वगैरे काही वेगळं काही असलं तर एखादा ब्लाऊज कमी जास्त, नाही तर 6-7 ब्लाऊज सहजच व्हायचे आणि ते दिवसभरात 4-5 ब्लाऊज असं काम होतं. तर चालायचंच आहे. आता झाली आपली दिवाळी, तर तुमच्या मैत्रिणींची दिवाळी कशी गेली, कोणी कशा कशा साड्या घेतल्या आहे, काय काय घेतलंय मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर चला आता आहे ना वाजले 8, 8 वाजले. आता मी चालले घरी. आता आजपासून काही आता जागरण कमी होणार आहे. आता 8, 8:30लाच आपलं म्हणजे तोपर्यंतच दुकान उघडं राहील आणि त्यानंतर मग आपलं घरी. तर कारण की थोडा आराम पण झाला पाहिजे, खूप थकवा आला आहे आणि या कामाच्या दगदगीमध्ये काय होतं, स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ नाही भेटत. मग आता सीझनला तर थोडी धावपळ करायलाच लागते. आता झाली दिवाळी. आज काही जास्त ब्लाऊज कटिंग नाही केले आणि 3च ब्लाऊज कटिंग केले आणि 9-10 साड्या पिको फॉल करायच्या आहे. त्या उद्या दिवसभरात तेवढं काम कंप्लीट होईल आणि मग बाकी कामांना रोजचं रेग्युलरचं काम चालू होईल. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.